इचलकरंजी व पंचक्रोशीतील सर्व माता भगिनी आणि बंधूंना अतीव आनंदाचं निमंत्रण. दिनांक तीन डिसेंबर बुधवार दुपारी ठीक चार वाजता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं आगमन इचलकरंजी नगरीत होणार आहे. मिरवणुकीने या भव्य अशा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचे आगमन होईल. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचे प्रतिष्ठापना ही मलाबादे चौक या ठिकाणी होणार आहे. दिनांक पाच डिसेंबर या दिवशी सकाळी या मूर्तीची प्रतिष्ठापना होईल. दिनांक पाच तारखेला संध्याकाळी सहा वाजता दिग्पाल लांजेकर यांच्या पथनाट्याचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक सहा तारखेला एक हजार ढोल त्यांच्या सैन्यांनी त्यांना मानवंदना देण्याचा असाही भव्य कार्यक्रम होणार आहे. आपण अगत्य या सर्व कार्यक्रमांना यावं असं आग्रहाचं अंतःकरणपूर्वक निमंत्रण.